तारखेला आमच्या काँग्रेस पक्षाचे निर्देश होते की शेतकऱ्याचा मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात यावा. मोर्चासाठी सुद्धा फार मोठा पाऊस 26 तारखेला आपण पाहिला असेल, फार मोठा पाऊस पडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणून मग या दोन्ही प्रभारीला आम्ही प्रभारी आणि सहप्रभारी यांना आम्ही बोललो आणि त्यांना सांगितलं की पाऊस फार आहे, तर आपण आंदोलन मोर्चा काढण्यापेक्षा एक मोठा सभा या ठिकाणी घेऊ आणि त्या सभेमध्ये आपण शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याचं काम करू. आणि दोघांनी सांगितलं काय हरकत नाही, आपण फार सभा घ्या, निवेदन आपण सोमवारी नेऊन देऊ. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी त्या निवेदनावर या ठिकाणी सह्या केल्या आहेत. जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, जे कर्जमाफी झालेली नाही, जे शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळावं यासाठी नदीजोड प्रकल्प असो यासारखे प्रकल्प या ठिकाणी राबवले गेले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे शेतकऱ्यासाठी KYC जे केल्या जाते, प्रत्येक गावचे लोक येऊन मला त्या ठिकाणी सांगतात की भाऊ पाटील KYC बंद करा. ती यासाठी बंद करा KYC की प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी 200 ते 300 रुपये KYC करताना लागतो आणि हा खर्च शेतकऱ्याचा कमी करा. म्हणून या ठिकाणी हे या ठिकाणी मोठी सभा या ठिकाणी घेण्यात आली. जवळजवळ आपण पाहिलं असेल 5-1 हजार माणसं पाऊस पडत असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी नंतर आपण पाहतो, बाकी तुम्ही क्लिप ऐकले असतील, मुख्यमंत्र्याच्या यांच्यासुद्धा क्लिप ऐकले असतील किंवा सभेला आणायचं तर किती 1500 रुपये, 1300 रुपये, 1200 रुपये. भाऊ पाटलाला इथं पैसा लागत नाही, फक्त एकदा सांगितलं या म्हणून की लोक यायला या ठिकाणी तयार असतात आणि ते आपण या ठिकाणी पाहिलं असेल. आता इथं हिंगोली विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये लाडका भाऊ आहे ना इथं सगळ्याचा, आणि लाडका भाऊ असल्यानंतर मी इथं हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्याच प्रकारची कमी जसं मागच्या 15 वर्ष पडू दिली नाही तशी निश्चितपणे पडू दिला नाही. भाऊ पाटलाने एकदा शब्द दिला 15 वर्षामध्ये तर शब्द कधी मोडला नाही आणि म्हणूनच आज इतकी जनता पाठीमागं दिसते. साड्याचं कधी लालूच दिली नाही, कधी पैशाची लालूच दिली नाही, कधी हे देतो म्हणून म्हणलं नाही आणि त्या लोकांचा विश्वास आहे. ठीक आहे, मागच्या याच्यामध्ये जे काही झालं असेल, मला अवघे 10च दिवस सापडले होते मागच्या वेळेस, नाही मागच्या वेळेसच मी निश्चितपणे आलो असतो. आणि त्याआधी जर म्हटलं तर स्वतः मोदी मला पाडण्याकरता इथं आले होते, मोदीला इथं सभा घ्यावं लागली आणि म्हणून त्या ठिकाणी हे झालं. निश्चितपणे यावेळेस जनता काँग्रेसच्या पाठीमागे आहे. माननीय राहुलजी गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीर या ठिकाणी नफरत की दुकान सोडून या ठिकाणी मोहब्बत की दुकानाचा नारा जे दिला त्याप्रमाणे आपण पाहिलं असेल की या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 13 खासदार निवडून याचं काम या ठिकाणी केलं. 14वा आपला अपक्ष असले ते सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी आलेले आहे.
महाविकास आघाडीमध्ये परंपरागत जागा जी काँग्रेसची आहे हिंगोलीची, यासाठी ठाकरे गट देखील इच्छुक आहे आणि राष्ट्रवादी देखील इच्छुक आहे. त्यामध्ये आता तुम्ही सोडून घेणार आहात का जागा यावेळेस का दुसरा
जागा काँग्रेसचीच आहे, काँग्रेसची जागा आहे.
ते देखील दावा करतायत आम्हाला.
ठीक आहे, सगळ्या कसं आहे, जोपर्यंत महाआघाडीच्या जागा वाटप ठरत नाही तोपर्यंत सगळ्याच पक्षांनी, आमच्याही पक्षांनी 288 ते 288 जागेचे फॉर्म त्या ठिकाणी मागितले आहेत. दोन प्रभारी समोर या ठिकाणी सांगतो, की तोपर्यंत तयारी करणंच लागेल. त्याप्रमाणे सगळ्या पक्षानं तयारी करणं हे काही वावगं नाही. आणि ज्याप्रमाणे पक्षश्रेष्ठी जागा सोडून घेतील त्याप्रमाणे निश्चितपणे त्या जागा सुटतील. आणि मला वाटते पवार साहेबांची पारंपरिक जागा वसमत आहे, शिवसेनेची कळमनुरी आहे आपल्याला माहिती आहे, आणि हिंगोली काँग्रेसची आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्याचप्रमाणे जागा वाटप होईल. आणि आमचे दोन प्रभारी बसलेत ना जागा दुसऱ्याला न जाऊन द्यासाठी.
बरं, आज काँग्रेसची तुमची आढावा बैठक झालेली आहे, बूथनिहाय मेळावा झालेला आहे. यामध्ये आपल्या फ्लेक्सवर विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा साधू यांचा फोटो दिसत नाही, त्यांना स्थान दिलेलं दिसत नाही.
नाही, माझ्या विधानसभा मतदारसंघापुरतं मर्यादित आहे. आता इथून पुढे जर प्रभारीने आदेश दिले की काही जिल्हा, आता त्यांनी मग सांगितलं भाषणामध्ये की तुम्हाला जिल्हा सांभाळायचा, मराठवाडा सांभाळायचा, त्याचे आदेश आल्यानंतर मी निश्चितपणे त्याप्रमाणे होईल आणि त्याप्रमाणे मग जिल्ह्याचे फोटो येतील. रावणवर साहेबांनी सांगितलं एखादा मी पक्षप्रवेशच दिला नाही आणि दावेदार या ठिकाणी कोणी तिकीट मागू शकते, कोणी तिकीट मागितलं म्हणजे त्यांना मिळालंच अशातला भाग नाही. आणि काँग्रेस पक्षसुद्धा या ठिकाणी सत्ता आपल्याला आणायचीच या दृष्टिकोनातून उमेदवार देणार आहे. तिथं कोणाचा लाड होणार नाही, काही होणार नाही. त्या ठिकाणी निरीक्षक येतील, पाहतील कोणाचं वजन आहे, कोणाचं काय आहे, आणि ते पाहून त्या ठिकाणी हे करतील. ते दावेदारी करत असतील तर प्रत्येक गावामध्ये चालले कोणाच्या ठिकाणी, कोणाच्या घरी, माझ्याच कार्यकर्त्याच्या घरी, आम्हाला मिळालं तर कसं, आम्हाला मिळालं तर कसं, दुसरं बसायला जागाच नाही ना त्यांना. आणि त्या ती पक्षश्रेष्ठीला चांगली माहिती आहे त्या बाबतीमध्ये. त्या बाबतीमध्ये त्यांनी आरोप, त्यांना जे माहिती मिळाली असेल त्याप्रमाणे त्यांनी आरोप लावले असतील, त्यांची माहिती जी असेल त्याप्रमाणे त्यांनी केलं असेल. त्या बाबतीमध्ये खासदार साहेबच व्यवस्थित आणि चांगलं सांगू शकतील की हिंगोली जिल्ह्यामध्ये कोण काम केलं, कोण नाही केलं, कोणा काय केलं, त्यांनीच नाही का त्यांच्या बाबतीत असो, अजून कोणाच्या बाबतीमध्ये असो, काय कोण पैसे घेतले, कोण नाही घेतले, कोण काय, ते जास्त रीतीनं चांगलं.
बरं, विधान परिषदेसाठी आता इच्छुक आहात, विधान परिषदेवर विधानसभेसाठी इच्छुक आहात, हिंगोली विधानसभेसाठी विधान परिषदेवर प्रज्ञा सातवांची निवड झाली, भेट वगैरे घेतली का, त्यांचं अभिनंदन वगैरे केले का काँग्रेसमध्ये?
नाही, मी त्या दिवशी त्यांचा या इकडे हे आला त्या दिवशी मी इथं नव्हतो. मला वाटतं त्यांनी सुद्धा आपल्या तुम्हाला जे बाईट दिली त्यामध्ये सांगितलं वाटतं मला, मी असं ऐकलं की भाऊ पाटील मतदारसंघामध्ये नाहीत, बाहेरगावी गेले म्हणून आमची भेट झाली नाही, त्यांनी सुद्धा सांगितलं. त्यामुळं काही तो विषय येण्याचा काही प्रश्न उपस्थित होत नाही.